ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शित्तूर वारूणमधील गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे, विकास दलित वस्तीचा की ठेकेदारांचा, नागरिकातून चर्चा. क्रांतीनगर येथील यटम गल्ली येथे एकशे चोवीस मीटर लांबीचे आर सी सी गटर बांधण्यात आलं आहे. सदर ठेकेदाराने केलेलं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचं बघता क्षणी लक्षात येत असून त्यावर साधे पाणीही मारण्याची तसदी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे हात लावताच बांधकाम पडत असल्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. गतवर्षी सुद्धा नांगरे गल्लीमध्ये करण्यात आलेला कॉन्क्रीट रस्ता अशाच प्रकारे करून ठेकेदाराने ग्रामपंचायत प्रशासन आणि पंचायत समितीमधील बांधकाम यांच्या सहकार्याने पैसे उचलण्याचं काम केलं होतं. प्रत्येक कामात जर पैसे कमवायचे व ठेकेदार पोचण्याचे काम होणार असेल तर शासनाने ज्यामुळे उद्-, ज्या उद्देशाने तरतूद केलेल्या निधीमुळे मागासवर्गीय वस्त्यांचा विकास की पैसा मिळवणाऱ्या ठेकेदारांचा विकास अशी चर्चा होत आहे. दलित वस्तीतील विकास कामे घेणारे ठेकेदार काम करताना शासनाची मार्गदर्शक तत्त्वे आणि मापदंड पायदळी तुडवत असतील तर सरकारकडून त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. सदर आर सी सी गटारीचं काम करणाऱ्या ठेकेदाराने केलेलं काम निकृष्ट पद्धतीनं केलं असल्यामुळे हाच काय तो विकास असा प्रश्न जनसामान्य लोकातून विचारला जातोय. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्तरावर सदर कामाची आणि ठेकेदाराची चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिकातून होत आहे.
नमस्कार, मी अनिरुद्ध गौतम कांबळे, प्रदेशाध्यक्ष, भारतीय दलित महासंघ. या व्हिडिओ संदेशामार्फत आपल्या सर्वांच्या समोर येण्याचं कारण म्हणजे शाहूवाडी तालुक्यातील शित्तूर वारुण या ठिकाणी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जे साडेचार लाख रुपयाचे गटारीचे काम करण्यात आलेले आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून हे काम येथील ग्रामस्थांच्या भल्यासाठी नसून ठेकेदारांचं पोट भरण्यासाठी केल्याचं दिसून येत आहे. तरी या भ्रष्ट कारभारामध्ये जे जे संबंधित प्रशासकीय अधिकारी आहेत, जे जे संबंधित ठेकेदार आहेत यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा भारतीय दलित महासंघ शांत बसणार नाही असा मी सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना इशारा देतो. आणि शासनाने या घटनेकडे गांभीर्याने बघून लवकरात लवकर या घटनेचा सोक्षमोक्ष लावावा अशी शासनाला विनंती करतो.
महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.